नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 10 जून 2025 रोजचे आजचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी सोलापूर या ठिकाणी अवकालेली 181 क्विंटल, जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कारण ज्या ठिकाणी अवकालेले 1430 क्विंटल, जास्तीत दर 6575 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6325 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी अवकालेली 202 क्विंटल, जास्तीत दर 6381 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6341 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर 6774 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6640 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.